आज शिर्डी साई परिक्रमा या पवित्र दिवसाचं औचित्य साधून महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजयदादा विखे पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्रीरामनगर आणि परिसरातील महिलांना आठवडे बाजारसाठी मोफत रिक्षा सेवा सुरू करण्यात आली आहे. शिर्डी नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर तसेच माजी नगरसेविका वैशाली गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सामाजिक उपक्रम सुरू करण्यात आला असून परिसरातील महिलांच्या शुभहस्ते नारळ फोडून या मोफत रिक्षा सेवा उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला आहे. या प्रसंगी विठ्ठलनगर, पूनमनगर, श्रीरामनगर सह वॉर्ड क्रमांक 12 आणि 13 मधील महिलांनी आठवडे बाजारसाठी जाण्या येण्यासाठी आता उत्तम सोय झाली असल्याचं स्पष्ट केले.
आमचे उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर यांनी आमच्यासाठी मोफत रिक्षा बाजारसाठी येण्या जाण्यासाठी केली, त्याबद्दल आम्ही खूप आनंदात आहोत.
आम्हाला मोफत रिक्षा दिल्याबद्दल आम्हाला त्यांचे खूप आभार आहे. आणि आमची सेवा म्हणजे चांगल्या प्रकारे आम्हाला भारी पण वाटलं. आम्हाला घरपोच रिक्षा जाण्यासाठी रिक्षा दिली त्यांनी, त्याच्यामुळे जगूभाऊ गोंदकर यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
अभी अच्छा लगा हमको, तुमने रिक्शा करे हमारे वास्ते, बहुत अच्छा है, बहुत अच्छा लगा हमको.
बहुत अच्छा है और हमको जो गाड़ियाँ दिए और उनके लिए धन्यवाद.
आम्ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाने काम करतो आणि हा दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल की मागच्या आठवड्यामध्ये आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला, त्या माननीय नामदार सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण घोषणा केली होती की येत्या मंगळवारपासून आपण महिलांसाठी रिक्षा चालू करतोय, मोफत रिक्षा चालू करतोय, जेणेकरून महिलांना आज इथून बाजारतळ हे 1 ते 1.5 किलोमीटरच्या पुढं अंतर पडतं आणि त्यांची पायपीट व्हायची, महिला थकायच्या. तर मग असा निर्णय घेतला साहेबांनी आणि दादांनी सांगितलं की काहीतरी सुविधा चालू करा. मग आपण हा निर्णय घेतला की आजपासून मंगळवार अविरत असं दर मंगळवारी महिलांसाठी मोफत रिक्षा सेवा बाजारात जाण्या येण्यासाठी आपण मोफत रिक्षा सेवा आजपासून चालू केली आणि ही अविरत चालू राहील. आज तसेच आज आपण या सर्व महिला भगिनींच्या हस्ते आज या रिक्षाचं पूजन केलं आणि आजपासून खऱ्या अर्थाने या आठवडे बाजाराला सुरुवात झाली, जेणेकरून महिलांना त्रास होणार नाही. आज विठ्ठल नगर असेल, पूनम नगर असेल, श्रीरामनगर असेल, वार्ड क्रमांक 12, 13 या दोन्ही प्रभागातून आपण रिक्षा मोफत ही चालू केलेली आहे आणि अशीच चालू राहील असे मी आश्वासन देतो.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.